वावंजे ग्रामपंचायतीत अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा. अल्पसंख्याक हक्क दिवसाबाबत जनजागृती व्हावे या उद्देशाने समाजसेवक अब्दुलहाई शेख यांनी ग्रामपंचायतीकडे मागील 3 वर्षापासून पाठपुरावा करून अल्पसंख्याक दिवस साजरा व्हावा यासाठी प्रयत्न केले होते. मूलभूत हक्क अधिकाराबाबत माहिती व जनजागृती व्हावी या उद्देशाने सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रात अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन प्रशासन वेगवेगळ्या माध्यमातून 18 डिसेंबर रोजी अल्पसंख्याक हक्क हा दिवस साजरा करतो. म्हणून आपणही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये हा अल्पसंख्याक दिवस साजरा व्हावा असे अब्दुल हई शेख यांचे प्रयत्न आज प्रत्यक्षाने पाहायला मिळत आहे. सर्वांगीण विकास करताना सबका साथ सबका विकास व्हावा असे विविध विषयांवर कार्यक्रमात चर्चा करताना मुस्लिम, बौद्ध, शीख, ख्रिश्चन, पारसी, जैन या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे अत्यंत गरजेचे असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायतीचे सदस्य व अधिकारी, जुम्मा मस्जिदचे सदर, ग्रामविकास अधिकारी पवार व गायकर व करुणाताई तसेच राजेश्वर गायकवाड आणि आई समाज संस्थेचे चेअरमॅन शेख अब्दुल्लाई शेख व सदस्य व अन्य मान्यवर व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
18 डिसेंबर इंटरनॅशनल हक्क दिवस मायनॉरिटीचा साजरा करण्याकरता इथे जमा झालेलो आहोत आणि मी ग्रामपंचायतचे प्रशासकीय अधिकारी पवार साहेब आणि त्यांचे सहकारी अर्जुन गायकर आणि त्यांचे इतर सहकारी तसेच जमलेले ग्रामस्थ, आमची करुणा मॅडम अगदी इंटरेस्ट घेऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहायची. तुम्हाला एक प्रसंग सांगतो. आम्ही गेल्या 3 वर्षे ती आमच्या बरोबर असायची रायगड कलेक्टर ऑफिसला हे निवेदन देण्याकरता अल्पसंख्याकचा. तर असे सगळ्यांचे मी आभार मानतो. इवन अशरफ भाई पण आमच्या बरोबर होते रायगड मध्ये निवेदन देण्याकरता. मी सगळ्यांचे आभार मानून मी आजच्या जे काय मला माहिती आहे अल्पसंख्याक दिनाबद्दल त्याची माहिती थोडक्यात देणार आहे. अल्पसंख्याक म्हणजे काय? अल्पसंख्याक म्हणजे अल्पसंख्याक कसे जातीनं पण अल्पसंख्याक एक डिव्हिजन होतो. लिंग्विस्टिक भाषेचा पण एक अल्पसंख्याक म्हणून वर्ग तयार होतो. ब्लॅक आणि व्हाईट हा परदेशी हा एक अल्पसंख्याकचाच विषय आहे. ब्लॅक, गोरा आणि काळा हा सुद्धा अल्पसंख्याकमध्ये येतो. आणि या सगळ्या गोष्टींना अल्पसंख्याकला नेहमीच शोषण होत असतं. म्हणून युनायटेड नेशनमध्ये आंतरराष्ट्रीय हक्क दिवस म्हणून मायनॉरिटीसाठी हा एक 18 डिसेंबर साजरा केला जातो.
हा झाला अल्पसंख्याक हक्क दिवस, इंटरनॅशनल हक्क दिवस. आता आपल्या देशामध्ये घटना 1947 साली सुरुवात झाली आणि 1948ला बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण महामानव म्हणतो, त्यांची दूरदृष्टी बघा कशी आहे. त्यांना माहीत होतं की अल्पसंख्याकचा नेहमी शोषण होणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी घटनेमध्ये 29, 30 पासून जे कलम आहेत त्याच्यात त्याचे नमूद केलेलं आहे. आपल्याला मौलिक अधिकार घटनेमध्ये दिलेले आहेत अल्पसंख्याकांना. आता अल्पसंख्याक कोण आहेत भारतामध्ये? तर सहा कॅटेगरीज आहेत अल्पसंख्याकच्या भारतीय घटनेनुसार. त्याच्यामध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई आणि जैन आणि पारसी असे सहा अल्पसंख्याक समाज आपल्या घटनेमध्ये दाखवलेले आहेत. आणि ह्या समाजाला कुठेतरी जागरूक, या समाजाने जागरूक व्हावं आणि ह्या समाजाचा विकास व्हावा म्हणून बऱ्याचशा गोष्टी आपल्या सरकारमध्ये केल्या जातात. आता भारत सरकारला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, घटना 1948ला आपल्याला मिळाली, त्याच्यामध्ये तरतूद वगैरे सगळी झाली अल्पसंख्याकची, परंतु फर्स्ट कमिशन नेमण्यासाठी 1978 आलं.